नमस्कार, आज Shubhangi creation मध्ये तुम्हाला आम्ही भोपळ्याचे काप फ्राय करून दाखवणार आहे. हे बघा, हे मस्तपैकी एकदम फ्रेश भोपळा आणलाय. तर आता हे सगळं बिया काढून घ्यायच्या ह्या, आणि हे कवर पण साल पण काढायचं आहे, आणि याचे असे काप करून घेऊया पातळ. हे असे साल काढायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि असे काप करून घ्यायचे पातळ, आणि नंतर त्याला मीठ मसाला लावूया.
Helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture. Usually it's something that moves.
आता हे काप झालेत आपले बनवून. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. मीठ आहे, मसाला आहे. त्याच्यानंतर हिंग, हळद आणि हे आलं लसूण घेतलंय. हे आता जरा ठेसून घेऊया आपण, ते नंतर टाकूया. हे आलं लसूण आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हे बघा, हे तांदळाचं पीठ घेतलंय, हे थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलंय, थोडा रवा घेतलाय आणि बेसन घेतलंय. आता त्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया थोडं आणि हळद हिंग टाकून घेऊया. आणि मसाला टाकूया. आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हे एक एक काप त्याला पिठामध्ये लावून घेऊया. आणि तेल गरम करायला ठेवलंय, तेलामध्ये टाकूया. हे सगळं लावून घेऊया असं पीठ.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture. Usually it's something that moves.
तर तेल झालं, तवा झालाय गरम. तर हे सगळं लावूया ह्याच्यामध्ये ते तव्यावर. गॅस पहिला आता मंदच ठेवूया, कारण अजून त्याला पीठ लावायचं आहे ना. आता इकडे पण तेल टाकूया थोडं थोडं, म्हणजे सगळ्या कापांना तेल मिळेल. तवा थोडासा उथळ असल्यामुळे ते तेल एका साईडला जाते. मग हे यांना थोडं थोडं टाकून घेतलं ना, मग इकडे पण मिळेल त्यांना. तर थोडासा गॅस वाढवते. हे काप आम्ही गणपतीमध्ये बनवतो, जास्ती करून गणपतीमध्ये ह्या दिवसात सीझनला भोपळा पण जास्ती असतो आणि गणपतीमध्ये अगदी आम्ही नक्की आठवणीने बनवतो. एकदम टेस्टी लागते, नक्की करून बघा. अगदी एकदा केलात ना तुम्ही, पहिल्यांदा खाल्ला असेल ना तर नक्कीच दुसऱ्यांदा तुम्ही दुकानातून विकत आणून पुन्हा डबल कराल नक्कीच. बघा आणि मला सांगा करताय की नाही ते. एकदम मस्त लागते. असं भोपळा म्हणून कोण तुम्हाला ओळखणार पण नाही की भोपळ्याची काप आहे म्हणून. जर अचानक खायला दिलीत कोणाला ना तर ओळखणार पण नाही सगळ्यांना की भोपळाच आहे म्हणून. हा एवढी वेगळी लागते. अशी भोपळ्याची भाजी मुलं वगैरे खात नाही ना, मग असे काप करून दिले ना की नक्की खातात ती. आणि तुम्हाला तेल नको असेल तर एअर फ्रायर वगैरे असेल तर त्याच्यामध्ये एअर फ्रायरमध्ये पण ही छान होतात आणि विदाऊट ऑइलची होतात, म्हणजे त्याच्यामध्ये चांगलं, आणि ती पण टेस्टी लागतात, कडक मस्त होतात. ही आता पलटी करून घ्यायची, एक साईडला ती खरपूस भाजून झाली, आता ह्या साईडने घ्यायची भाजून. जसं तुम्हाला श्रावणात भेंड्यांचं कालवण सांगितलेलं ना, तसेच हे भोपळ्याचे काप पण तसेच आहेत अगदी.
Lead his audience into
मग तुम्ही बोलाल की खरंच आपण केलं म्हणून बरं झालं. करून बघा एकदा.
that moves.
आणि रेसिपी एकदम सोपी आहे आणि खायला चांगले लागतात. आता पुन्हा थोडं थोडं तेल टाकून घेते इकडे. दोन्ही साईडनी व्यवस्थित ते तळून होतील.
गॅस जरा कमी करते. हा बघ कलरच बघा कसा झालाय त्याचा, मस्त गोल्डन कलर. अगदी व्हेज म्हणून कोण बोलणार नाही, खाल्ल्यानंतर नॉनव्हेजच बोलतील की नॉनव्हेजच काहीतरी आयटम बनवलेला आहे. बघा नक्की ट्राय करा. आणि कोणी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आता बघा होतच आलेत. हे बघा आता आपले भोपळ्याचे काप तयार झाले. आता या प्लेटमध्ये काढून घेऊया गॅस बंद करून. हे बघा भोपळ्याचे काप झाले तयार, है ना, कसे दिसतात बघा मस्तपैकी. आता या भांड्याला ना आपण तेल लावून घेऊया. खाली तेल लावलं म्हणजे चिकटणार नाही आणि व्यवस्थित होईल. आणि हे पीठ लावून घेतलंय, आता एक एक लावून घेऊया. आता लावून घेऊया त्याच्यात. आता हे बघा हे 200 वर फिरवलंय आणि वरती 10 मिनिटं लावायचं आहे. आता 10 मिनिटं झाली तर आता पलटी करायला लागते ती. हे बघा ही एका साईडला आता झाली. आता ही सगळी पलटी करून झालीत. आता 10 मिनिटं जर नाही लावायची, जरा कमी कमी लावायची. हां, एक 8 मिनिटावर लावले आता. हे तर लावलेलं मी 8 मिनिटावर, पण बघूया काढून अगोदर. हो, हे बघा हे 8 मिनिटाची पण गरज नाही, अगोदरच झालंय. हे आता काढून घेऊया आपण. हे बघा आता हे बघा कसं झालंय. आणि हे बघा हे आहे ना, हे आता त्याला तेल लावून घेऊया भांड्याला आणि नुसतंच टाकूया त्याच्यावर, पीठ नाही लावता.
हे नुसतंच एक एक लावून घेऊया काप त्याला. आता हे 10 मिनिटावर लावूया पुन्हा. आता हे बघा, हे पण बघूया आपण. हे बघा, हे पण झालेलं आहे. आता ह्याला पण पलटी टाकून अगदी ह्या काप ना पातळ होते, त्याच्यामुळे हे अगदी 2-3 मिनटं जरी ठेवलं ना आता पलटी टाकून तरी चालेल. नुसतं वाफेवर पण होईल 1-2 मिनटांनीच. एकदम पातळ आहेत काप हे, त्याच्यामुळे ह्याला जास्त वेळ नाही ठेवायचा. आता बहुतेकच झालेत ते, थोडे जाड असतील तर चालतील. हे जरा पातळ होते ते शेवटला टाकले मी. थोडंसं 2 मिनटावर लावूया, आहेच ते 2 मिनटं. आता बघ, हे पूर्ण तयार झालं आहे आपलं.
His audience into the
याला पीठ नाही लावलं, हे विदाऊट पिठाचं आहे.
by creating
नुसतं आपलं टाकलं त्याच्यावरती,
usually some.
याला पीठ न लावता काढलंय. हे पण चांगलं झालंय. हे बघा, आता आपला भोपळाचे काप 3 प्रकारे आपण केले. हे तवा फ्राय केले आणि हे एअर फ्रायरमध्ये पीठ लावून केलेत आणि हे विदाऊट पिठाने केलेत. आता बघा कसे काय, कुठले तुम्हाला आवडतात बघा, नक्की सांगा कमेंटमध्ये मला.